बाहेर आपण दहीवडा खातच असतो, पण आज आपण घरी दहीवडे बनवणार आहोत. तर एकदम मस्त मऊसूत टेस्टी रेसिपी आहे. तर चला पाहूया काय काय साहित्य आणि कृती आहे ते. इथे मी एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याची जे लागलेली पावडर असते ती निघून जायला मदत होते. पुन्हा एकदा त्याच्यामध्ये पाणी घालून आठ ते दहा तासासाठी भिजत ठेवायची आहे. जेवढी तुम्ही डाळ भिजवणार तेवढे आपले दहीवडे चांगले मऊसूत होतात, फुगतात. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही डाळ वाटून घेणार आहे. बघू शकता एकदम बारीक अशी डाळ वाटलेली आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करूनच आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर एका भांड्यामध्ये मी ही डाळीची पेस्ट काढून घेतलेली आहे. हाताच्या सहाय्याने आपण ही डाळ फेटून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटे अशा पद्धतीने डाळ फेटायची. थोडा हात दुखेल, पण अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही डाळ फेटणार त्यावेळेस आपले उडीद वडे एकदम मऊसूत होतात, जाळी सुटते आणि अगदी हलके फुलके होतात. तर आता तुम्हाला दाखवते इथे पाण्यावरती कसे तरंगतात. अशा पद्धतीने झालं पाहिजे, मगच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. एक कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये हे वडे सोडून द्यायचे आहेत तळण्यासाठी. थोडा पाण्याचा हात लावून वडे तुम्ही सोडू शकता. साईज ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी मीडियमच ठेवलेली आहे. तर झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं दोन्ही साईडून लालसर रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅस केलेला आहे. मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेतलेलं आहे. छान लालसर कलर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
अशा पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हिंग आणि मीठ मिक्स करून पाणी बनवून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला जे आपण वडे बनवून घेतलेले आहेत ते वडे अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. आता बघू शकता वडे छान भिजलेले आहेत. हलक्या हाताने थोडंसं पाणी नितळून घ्यायचं आहे, नाहीतर फुटण्याची शक्यता असते. इथे मी दही आणि साखर मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मीठसुद्धा टाकू शकता. एका प्लेटमध्ये वडे घ्यायचे, त्याच्यावरती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त दही टाकू शकता. हे गोडं दही आहे. त्यानंतर त्याच्यावरती चिंचेची चटणी, हिरवी चटणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जिरा पावडर, चाट मसाला टाकायचा आहे. थोडीशी लाल तिखट टाकणार आहे. तर अशा पद्धतीने हे दहीवडे तयार झालेले आहेत. आपण लग्न समारंभामध्ये खातच असतो किंवा बाहेर स्टॉलवरती सुद्धा आपण खात असतो, पण हे आपण घरगुती पद्धतीने केलेले आहेत. एकदम छान टेस्टी बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.